नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली आहे 11,191 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4583, सर्वसाधारण दर आहे 4420 रुपये. यापुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेली 723 क्विंटल, किमान दर आहे 3750, कमाल दर आहे 4425, सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली 3456 क्विंटल, किमान दर आहे 4150, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4225 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली 365 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4340, सर्वसाधारण दर आहे 4230 रुपये. जात आहे लोकल सोयाबीन.